Amravati च्या तिवसा तालुक्यातील अनेक गावामध्ये अतिरिक्त पावसामुळे सोयाबीन व पराटी या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे या नुकसानीचा संयुक्त अहवाल करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी तिवसा तहसील कार्यालयाच्या पायऱ्यांवर खराब झालेले सोयाबीन फेकून सरकारचा निषेध नोंदविण्यात आला. यावेळी तिवसा व वरखेड महसूल मंडळातील शेकडो शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभागी होऊन सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला.
आम्ही मागील 15 दिवसापूर्वी तिवशाचे तहसीलदार आणि कृषी विभागाला नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे तातडीने पंचनामे करून मदतीची मागणी केली होती, परंतु प्रशासनाने सुद्धा कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि सरकारसुद्धा गप्प आहे. सरकार शेतकऱ्याकडे वेळ द्यायला, सरकारला शेतकऱ्याकडे वेळ द्यायला लक्ष नाही. म्हणून आज आम्ही आमच्या मागणीचे निवेदन घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित आहे. आमच्या मागणीचे निवेदन घेऊन माननीय तहसीलदार यांना तातडीने शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळण्यात यावी याकरता आम्ही हे सडलेलं सोयाबीन घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत.
आमचे सोयाबीन अक्षरशः खराब झालेले आहे पाण्यामुळं आणि सरकार मात्र शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. आणि शेतकऱ्याबाबतीत ह्या खालच्या आणि वरच्या सरकारचं सुद्धा धोरण मरण, शेतकऱ्याचं मरण हेच त्यांचं धोरण आहे. आणि कुठेतरी आम्हाला आता या शेतकऱ्यासोबत आम्हाला भांडावं लागणार आहे. त्याच्याशिवाय शेतकऱ्याकडे ते बघायलासुद्धा पाहत नाही, कारण त्यांना आमच्या शेतकऱ्याची काही गरज नाही आहे, कारण का त्यांना सर्व आपलं सर्व व्यवस्थित राहिलं आहे, त्यामुळं आमच्याकडे पाहण्याची गरज नाही. आणि आमची परिस्थिती अशी झाली आहे आज का आमच्या मुलाबाळाचं शिक्षण हे अशी जर परिस्थिती असली तर आम्ही याच्यात म्हणजे जेवण काय करावं आणि आम्ही आमचे बाकीचे शिक्षण मुलांना शिक्षण वगैरे काय द्यावं, अशी आमच्या मग आज भीषण परिस्थिती आमच्या समोर उभी झाली आहे. तरी शासन जर खरोखर शासनाला काही माया असेल तर त्यांनी आमच्या यावर लक्ष देऊन आमची विनंती मान्य करावी, हीच मी या सरकारला विनंती करतो.